सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कारंजा. आवक पंधराशे क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे वीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे साठ रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक अकरा क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार दोनशे नव्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे अकरा रुपये. पुढची बाजार समिती आहे जळकोट. आवक झाली आहे चारशे एकसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सिल्लोड. आवक नऊ क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार चारशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला आपल्या इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.